हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण किचनमध्ये उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. 2, नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी छोट्या प्रमाणात बनवावा. 3, चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखीन बनवता येतो. 4, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. 5, कोणताही गोड पदार्थ तयार करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव आणखीन छान होईल. 6, पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, त्यावेळेस मिठाच्या बरणीला थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते. 7, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकरात लवकर सोलण्यासाठी 1 मिनिट ओव्हनमध्ये गरम करा, त्यानंतर एक घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. 8, लसूण सोलल्यानंतर हाताचा वास येत असेल तर कोलगेट लावून हात चोळून धुवा, हाताचा वास येत नाही. 9, भेंडी भाजी बनवताना त्यामध्ये 1 चमचा दही टाकल्यास भेंडी चिकट होत नाही. 10, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा. 11, तेलात पाणी उडाले तर तेल तडतड उडते, अशा वेळेस लगेच तेलात एक छोटा मिठाचा खडा टाका, पाणी उडणे बंद होते. तर मग ह्या होत्या आजच्या छोट्या छोट्या टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.